नमस्कार, Supriya's Kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण बनवत आहोत kaju matar masala. तर आता आपण कुकरच्या एका सिट्टीत तयार करूया त्याचा मसाला. तर इथे कुकर घेऊया, त्यामध्ये एक चमचा तेल घालून घेऊया आणि नंतर त्यामध्ये आपण एक उभ्या स्लाइसमध्ये चिरून घेतलेला कांदा त्यामध्ये घालून घ्यायचा आहे. नंतर एक टोमॅटो उभ्या स्लाइसमध्ये चिरून घ्यायचा आहे आणि तेही त्यामध्ये घालून घेऊया. नंतर आता त्यामध्ये आपण एक इंच आलं कट करून घ्यायचं आणि तेही घालून घेऊया. नंतर इथे दहा बारा लसणाच्या पाकळ्याही घेऊया. नंतर आपण आता त्यामध्ये दोन कश्मीरी लाल मिरची टाकून घेणार आहोत आणि नंतर आता त्यामध्ये आपण एक तेजपत्ता आणि काही खडे मसाले घेणार आहोत, तेही आपण त्यामध्ये घालून घेऊया. आणि इथे मी थोडे काजूही त्यामध्ये घालून घेतले आहेत. तर आता आपण त्यामध्ये थोडीशी कोथिंबीरही घालून घेऊया आणि हे सर्व आपण थोडेसे फ्राय करून घेणार आहोत. तर आता या सर्व सर्वांचा थोडासा कलर चेंज होत आला की त्यामध्ये आपण दोन चमचे पाणी घालून घेणार आहोत आणि ते आपण यामध्ये मिक्स करून घेऊया. आणि आता त्यामध्ये आपण एक स्टँड ठेवून घेणार आहोत. तर मी अशा प्रकारचं स्टँड घेतलेलं आहे आणि ते मी त्यामध्ये ठेवून घेतले आहे. तर आता इथे मी अर्धी वाटी हिरवे मटर आणि अर्धी वाटी काजू घेतले आहेत, ते त्या मी स्टँडवर ठेवून घेणार आहे.
तर
आता कुकरचं टोपण लावून आपण एक शिट्टी होऊ देणार आहोत. तर आता एक शिट्टी झालेली आहे. बघा, आपले मटर एकदम सॉफ्ट झालेले आहेत आणि काजूही चांगले मऊ शिजलेले आहेत. तर ते आपण काढून घेऊया. आता यामधून आपण स्टँडही काढून घेणार आहे आणि हे हा खालचा मसाला आहे त्याची आपण चांगली पेस्ट बनवून घेणार आहोत. मस्त अशी त्याची एकदम फाईन पेस्ट बनवून घ्यायची आहे. नंतर आता आपण एक कढई घेऊया आणि त्यामध्ये आपण आता एक चमचा तूप घालून घेणार आहोत आणि एक चमचा तेल घालून घेणार आहोत. तर तुपाच्या ऐवजी तुम्ही त्यामध्ये बटरचाही वापर करू शकता. तर आता आपण त्यामध्ये अर्धा चमचा जिरे घालून घेऊ आणि अर्धा चमचा कश्मीरी लाल मिरची घालून घेणार आहे. कश्मीरी लाल मिरची पावडर आपण तेलामध्ये घालून घेतल्यामुळे ग्रेव्हीला कलर खूप छान येतो आणि रिचनेस असा ग्रेव्हीचा चांगला वाढतो. तर आता बघा, ग्रेव्ही एकदम चांगली भाजून घ्यायची आहे. तर आता आपण त्यामध्ये थोडे सुके मसाले ॲड करू. तर इथे मी एक चमचा धने पावडर घेतलेली आहे. नंतर त्यामध्ये मी थोडीशी हळद घेतलेली आहे आणि एक चमचा मीठ घालून घेतलेला आहे. तर आता हे ग्रेव्ही चांगलं मिक्स करून घेऊया आणि ग्रेव्ही आपण चांगली हलवून घेणार आहोत आणि दोन मिनिटांसाठी ग्रेव्ही आपण झाकून ठेवूया. तर ग्रेव्ही झाकून ठेवल्यानंतर बघा, आता थोड्या वेळाने ग्रेव्हीला कसं छान तेल सुटलेलं आहे आणि ग्रेव्ही खूप मस्त दिसत आहे. तर ग्रेव्ही अजून चांगली हलवून घ्यायची आहे आणि अजून दोन मिनिटांसाठी आपण ग्रेव्ही झाकून ठेवणार आहोत. अजून ग्रेव्ही आपण चांगली घट्ट होऊपर्यंत हलवत राहायचं आहे. तर बघा आता ग्रेव्ही किती सुंदर अशी दिसत आहे. त्यातून तेल खूप छान बाहेर आलेलं आहे. हॉटेलसारखी ग्रेव्ही तयार झालेली आहे. तर आता आपण या ही यामध्ये थोडंसं गरम पाणी घालून घेणार आहोत. तर गरम पाणी घातल्यानंतर आपण ग्रेव्ही चांगली मिक्स करून घेऊया. ग्रेव्ही चांगली मिक्स झाली की त्यामध्ये आपण आता थोडासा गरम मसाला घालून घेणार आहोत. आणि गरम मसाला घातल्यानंतर आपण शिजवून घेतलेले हे मटर आणि काजू त्यामध्ये घालून घेऊया आणि ग्रेव्हीमध्ये हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि नंतर ग्रेव्ही दोन मिनिटांसाठी आपण झाकून ठेवणार आहोत. तर बघा दोन मिनिटांनी आपला kaju matar masala तयार झालेला आहे. रेसिपी आवडली असल्यास शेअर करा, कमेंट करा आणि सुप्रियाज किचनला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.